मंगेश साबळे यांचं चिन्ह आहे आता पान्हा, पण का घेतली आहे आईची शपथ? बघा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. मित्र हो, आपल्याला या जालना लोकसभा निवडणुकीसाठी पान्हा हे चिन्ह भेटलेलं आहे. तरी आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की पान्हा हे चिन्ह प्रत्येकाच्या दारापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण या ठिकाणी पोहोचवायचं. मित्र हो, तशीच एक अफवा सुद्धा आहे की मंगेश साबळे यांना यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं. शेवटला शेवटच्या वेळी त्या प्रश्नावर या ठिकाणी मी उत्तर देतोय मतदारसंघातल्या नागरिकांना, मतदार राजांना, की मी शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली की मी मॅनेज नाहीये, माझ्या रक्तात गद्दारी नाहीये. आपण या निवडणुकीला घासून नाही तर ठासून येणार आहे. पूर्ण तरुण बांधवांनी या ठिकाणी ही निवडणूक आता हातात घेऊन आपल्या भविष्याचा विचार करून, आपल्या शिक्षणाचा विचार करून या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लावायचा आहे. ही माझी आई आहे मित्र. पुन्हा एकदा सगळ्या जालना जिल्ह्याच्या मतदार राजाला माझ्या आईसमोर आईची शपथ खाऊन सांगतो की मी मॅनेज नाही, माझ्या रक्तात गद्दारी नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून असल्या हे गप्पा करायला लागलेले. तुम्ही पूर्ण ताकदीनं काम करा, तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलणारी ही निवडणूक आहे. माझं काय नाही, निवडणुकीत काय होतं हा पुढचा विषय आहे. मात्र या अफवाला खंडन करण्यासाठी आईची शपथ या ठिकाणी मी तुमच्या समोर खातोय आणि तुम्हाला बजावून सांगतोय की यांच्या कुठल्याही अफवावर या ठिकाणी आपण बळी पडू नका. आपल्या आरोग्याचं, शिक्षणाचं, आपल्या भवितव्याचा विषय आहे आणि म्हणून पुढचे काही दिवस आपण जागरूक राहून प्रत्येक घरापर्यंत पाहणा पोहोचवायचा आहे, प्रत्येक दारापर्यंत या ठिकाणी पाहणा पोहोचवायचा आहे आणि या ठिकाणी आपला विजय खेचून आणायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष पद्धतीनं त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासमोर बलाढ्य शक्ती असल्याचं आता विश्लेषक सांगतात. कल्याण काळे तसेच रावसाहेब दानवे आणि वंचित बहुजन आघाडी तसेच इतर अपक्ष असा हा सामना आता रंगणार आहे. पण प्रमुख तीन उमेदवार आता रिंगणात असल्याचं बोललं जात आहे. त्यापैकी एक मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी काही दिवसांपूर्वी जालना लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचा तो उमेदवारी अर्ज पात्र ठरला आणि आज त्यांना उमेदवारी चिन्ह देखील प्राप्त झालाय. मंडळी, रविकांत तुपकर यांना जे पान्हा चिन्ह प्राप्त झालेलं होतं, मिळालेलं होतं, तेच चिन्ह आता मंगेश साबळे यांना मिळालेलं आहे. पान्हा हे चिन्ह आपण घरोघरी पोहोचवणार असं मंगेश साबळे यांनी काही मिनिटांपूर्वी एक live व्हिडिओ त्यांच्या फेसबुक हँडलवर प्रसारित करून सांगून टाकला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आईच्या समोर त्यांनी एक शपथ घेतली आहे त्यांच्या आईची.
काय शपथ घेतली आहे तुम्ही ते ऐकलंच आहे. तर मंडळी, मतदारसंघामध्ये असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं अफवा उठवल्या जातात की मंगेश साबळे यांना ह्या उमेदवाराने उभं केलं आहे, मंगेश साबळे यांना त्या उमेदवाराने उभं केलं आहे, मंगेश साबळे हा यांचा माणूस आहे, मंगेश साबळे हा त्यांचा माणूस आहे, मंगेश साबळे हा माघार घेणार, मंगेश साबळे मॅनेज होणार, मंगेश साबळे कुणाचं तरी भलं करणार, कुणाच्या तरी विरोधात जाणार, अशा असंख्य गोष्टी या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या व्हायरल होतात. आणि त्या सगळ्या गोष्टींचं खंडन करण्यासाठी, त्या गोष्टींवरती एक ठोस वक्तव्य करण्यासाठी त्यांनी त्यांच्या आईच्या समवेत हा व्हिडिओ केला. मंडळी, प्रत्येकाची आई ही त्या व्यक्तीसाठी दैवत असते आणि आईची शपथ त्याच वेळेस घेतल्या जाते ज्या वेळेस आपण काट्यांवर चालून, निखाऱ्यावर चालून एखादी परीक्षा देत असतो. तशाच पद्धतीची परीक्षा सध्या मंगेश साबळे देत आहेत. निखाऱ्यावरची ही परीक्षा असायला म्हणायला हरकत नाही, काट्यावरून चालण्याची ही परीक्षा म्हणायला हरकत नाही. यामध्ये विविध पद्धतीनं अफवा उठवल्या जातात, विविध पद्धतीनं त्यांच्यावरती बोट उठवलं जातं, परंतु आपल्या दैवताची शपथ घेऊन जनतेला विश्वास पटवून देण्याचं काम यावेळेस मंगेश साबळे यांनी केलं. ते म्हणालेत की मी आईची शपथ घेऊन सांगतो, माझ्या बाजूला माझी आई उभी आहे, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी कुठल्याही पद्धतीनं मॅनेज होणार नाहीये, मला कोणी उभं केलेलं नाहीये. पान्हा आपल्याला घराघरात पोहोचवायचा आहे आणि आपला विजय निश्चित असल्याचं मंगेश साबळे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. बरं, तर आता बरेचसे मंडळी हे मंगेश साबळे स्टंट करतात किंवा मंगेश साबळे हे केवळ सोशल मीडियावरती व्हायरल आहेत असं म्हणून त्यांना हिणवणारे देखील आहेत. निश्चितच या सगळ्या गोष्टींचा इथे फरक पडणारच आहे, कारण म्हणणाऱ्याचं किंवा बोलणाऱ्यांचं आपण <laughs> तोंड दाबू शकत नाही, त्यांचा बोलण्याचा स्वभाव आहे, ते बोलतच असणार. परंतु आपण काम करतो आहोत, आपल्याला काम करायचं आहे, हे पुनश्च एकदा मंगेश साबळे यांनी सांगून टाकलं. तर मंडळी, आज जालना लोकसभा मतदारसंघामध्ये चिन्हांचं वाटप करण्यात आलं आणि त्यावेळेस अपक्ष असलेले मंगेश साबळे यांना पान्हा हे चिन्ह मिळालेलं आहे. आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. मंडळी, या व्हिडिओला तुम्ही प्रचंड शेअर करा आणि ही बातमी प्रत्येक ठिकाणापर्यंत पोचवा जर तुम्ही मंगेश साबळे यांचे समर्थक असाल तर.